नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे एटी व्लॉग्समध्ये. तर आज तुम्ही बघू शकता आम्ही चाललोय एकविराच्या दर्शनाला. सोबत आहेत आपले प्रथमेश, नयन माळी, सूरज भोईर आणि प्रतीक भोईर. तर चाललोय इकडनं आता.
हो गया.
जस्ट आता कलंबोलीला पोहोचलो आहे. बघू शकता प्रतीक थोडा कॅमेरा सेट करतोय आणि नयन गेला आहे पाणी आणण्यासाठी आणि प्रथमेश गाडी चालवतोय आणि बघू शकता.
आणि नयन गेला आहे. हाय. हाय.
हाय, हॅलो.
तर बघूया आता दोन वाजलेले आहेत, तर कळंबोलीला पोहोचलोय. तरी पण आपण एक्सप्रेसला कधी पोहोच, किती वेळ लागेल?
समोरच एक्सप्रेस आहे बाबा. तुला तर किस्साच केला.
समोरच एक्सप्रेस ठीक आहे ना, मला नाही माहीत. एक्सप्रेसलाच पोहोचलोय म्हणजे फर्स्ट टाइम नाही चाललोय रे बाबा, म्हणजे गेलोय पण ना रस्ता नाही
पहिल्यांदा चाललाय, समजून घे. नाही.
सुरत.
माहीत. जस्ट आता एक्सप्रेसला पोहोचलेलो आहे. नाही, किती वेळ लागेल रे आपल्याला पोहोचायला?
आपल्या प्रथमेशनी प्रथमेशच्या स्पीडवर डिपेंड आहे.
तरी पण अंदाजे किती वेळ लागेल?
अंदाजे आपल्याला एक तासाने पोहोचू, कारण की आपण भावा फुटबॉलला पण थांबणार आहोत ना.
हा, फुटबॉलला थांबायचं आहे कारण की गरबा खेळून आम्ही डायरेक्टली निघालेलो आणि काय खाल्ला नाही, तर आम्ही विचार केला की फुटबॉलला थांबूया, तिकडे काहीतरी थोडंफार लाईटली काहीतरी खाऊया आणि पुढे जाऊया.
आणि स्टारबक्स भेटले तर मला कोचू स्टारबक्स पिवणार आहे.
क्या रे भिकमंग्या?
गाडीमध्ये काय डिस्कशन चालू आहे की फाईनचं वगैरे. आमची दिदीची गाडी आहे आणि त्यांना बोलतायत की फाईन लागलं तरी चालेल, कारण की जो पण फाईन जाईल तो दिदीला जाईल. तरी पण आम्हाला काही टेन्शन नाही, दिदीला गेलं तर गेला, दिदी भरून टाकेल, दिदीकडे जाम पैसे आहे आमच्या दिदीकडे. सो दिदी फाईन भरण्यासाठी रेडी राहा, कारण की ओव्हर स्पीड मध्ये जर आम्ही जेवणाची ऑर्डर दिलेली आहे सगळ्यांनी आपली आपली, आणि इकडे हॉटेलमध्ये एक आपला सबस्क्रायबर फॅमिली भेटलेली आहे, बघू शकता. दोस्त कब से फॉलो कर रहे हैं हमारे चैनल को?
दो तीन दिन सर.
ओके, सब वीडियो देखते हो?
हाँ सर.
अच्छे होते हैं वीडियोस. Thank you भाई.
हॅलो, लाईक करो, फॉलो करो.
कसा होता रे नाश्ता?
जाम भारी होता ते छोले भटुरे, एवढं भारी.
काय
बर्गर खाल्ला, बर्गर पण खूप भारी होता आणि खूप मोठा पण होता, मस्त होता. पण पैसे जाम घेतात, जाम लुटतात.
पण ठीक आहे, अं, एवढं रात्री वगैरे सर्व्हिस देतात तर चांगलं आहे ना.
एक नंबर काम झाला, मी पण पोट भरून खाल्ला.
छोले भटुरे पण मस्त होते ना.
हा, एक नंबर होते.
ठीक आहे, पण मॅगडी खायची होती, पण ठीक आहे, ते पण ऍडजस्ट केलं आम्ही. चला तर आता निघतोय आम्ही इकडनं फुटबॉलवरनं आणि आता जाऊया पुढे.
उडुपी.
आता निघालो तो आहे इकडनं, अं, साडेतीन वाजलेत, अं, तरी पण चाळीस किलोमीटर अजून बाकी आहेत. I think forty to forty five मिनिट्समध्ये पोचलं पाहिजे तिथे. आणि परत उद्या सकाळी ऑफिसला पण जायचं आहे, सूरजला पण ऑफिसवरती जायचं आहे, नयनला पण ऑफिसवरती जायचं आहे.
नाही बाबा, मला सुट्टी आहे.
अरे सॉरी, नयनला
म्हणून बाई.
भावा, आम्हाला मराठी सणांच्या सुट्ट्या असतात, तुमच्या सारखा नाही.
दसऱ्याची सुट्टी आहे. हा ठीक आहे. आणि प्रतीक आणि प्रथमेश तर काय कॉलेज स्टुडंट आहेत, तर ते अजून ते अजून अजून जॉब वगैरेला नाहीत, पण त्यांना पण इन फ्युचरमध्ये असं थोडासा त्रास तर होणारच आहे.
मागच्या वेळेस आम्ही आलेलो तेव्हा
ठीक आहे, बट सूरज काय बोलायचं तुला घरी जायचं तर?
पटापट जाऊ, पटापट.
सात वाजेपर्यंत सात वाजेपर्यंत घरी जाऊ, बाकी काय नाही. आणि मागच्या वेळेस आम्ही आलेलो एकवीरेला, तेव्हा डोंबिवलीवरून एकवीरेला आम्ही एका तासात पोहोचलेलो, कारण तेव्हा ड्रायव्हर हेवी होता, राहुल जगताप.
राहुल जगताप.
तुझ तुझको देखा था मैंने अपने आंगन में, जैसे कह रही थी तुम मुझे बांध लो बंधन में. ये कैसा रिश्ता है, ये कैसे सपने हैं, बेगाने होकर भी क्यों लगते अपने हैं. मेरी सोच में रहता हूँ, डर डर के कहता हूँ, पल पल दिल के पास तुम रहती हो.
आता जस्ट आम्ही एकविरा देवी मंदिराच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. तर इकडे मंदिरामध्ये दर्शन घेतो आणि मग वरती थोड्या वेळात निघूया इकडनं. लाईनमध्ये लागलो आता आम्ही, बघू शकता.
कोण दिसला
आता पायथ्या मंदिराशी त्या पाया पडून झालेल्या आहेत. तर आता आम्ही चाललोय वरती. इकडे इन्फॉर्मेशन घेतली आम्ही, पाच वाजता मंदिर ओपन होतं वगैरे आणि काकड आरती पण पाच वाजता होते आणि साडेपाच वाजता अभिषेक होतो. तर आता जाऊया वरती. साडेचार वाजलेत. व वरती आम्ही गाडी घेऊन आलो होतो, पण खूप गर्दी आहे. पार्किंगला गाडी लावायला पण जागा नाही आहे. तर परत खाली चाललोय, जागा शोधतोय गाडी पार्क करण्यासाठी. गेलो होतो वरती पण थोडी पण जागा नाही भेटली. तर कसा एकदम थोडासा हार्ड टर्न मारलाय प्रथमेशने. तर बघूया आता जागा भेटते का गाडी पार्क करायला. परत गाडी पार्क करून परत वरती चालत जायला लागेल. आणि नयन पण पार्किंग शोधतोय, नयन पार्किंग शोधतोय आपल्यासाठी. बघूया आता इथे रस्त्यावरतीच गाडी लावणार आहे आम्ही आणि इकडनं वरती चालत जाणार आहे.
सरळ पाठी ये साईडला जा.
खूप खाली येऊन गाडी पार्क केली, आता परत वरती जायचंय.
जा बे साईडला.
तर बघू शकता,
बस तो पाठीमागं बघ,
जाऊ दे पाठी.
एक्सपेक्ट नव्हतं केलं की एवढी गर्दी असेल आम्ही सगळ्यांनी.
सरळ नाही हो का?
आणि जरा रोड बघ हे गाडी.
आणि तशी पण खूप गर्दी आली आहे, म्हणजे खूप गर्दी आहे इकडे, म्हणजे दरवेळीच असते गर्दी, पण अनएक्सपेक्टेडली खूपच जास्त गर्दी आहे. सो आता अजून वरती जाऊया, बघूया अजून वरती किती, म्हणजे मेन मंदिराच्या इकडे किती गर्दी आहे, तर तुम्हाला आम्ही दाखवतो. तर जाऊया चला आपण पुढे. मित्रांनो पार्किंगमध्ये तुम्ही बघू शकता पूर्णपणे गच्च भरली आहे पार्किंग. सो आता आम्ही चाललोय डायरेक्टली वरती. गाडी तर डायरेक्ट खाली पार्क केली होती आम्ही. तर काहीतरी विचारपूस चालू वाटतं त्यांची. काय विचारताय?
काय नाही रे, खूपच गर्दी आहे इकडे. पार्किंग पूर्णपणे गच्च भरली आहे ना.
भाई जाम गर्दी आहे.
नशीब आपण गाडी खाली लावली ना.
हा,
खूप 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 म्हणजे खूपच गर्दी आहे.
आता वर जाऊन किती टाइम लागतो ते पण बघायला लागेल.
तर वरती जाऊन
किती वेळ पोहोचलो आपण वरती? लास्ट टाइम तर आपण दहा मिनिटांमध्ये पोहोचलो होतो ना.
आता आपल्या चालण्यावर आहे.
दहा पंधरा मिनिटात आपण वरती पोहोचू.
लाईट नाही ते.
त्यानंतर आपण जाऊ डायरेक्ट Gajanan vada pav खायला.
Focus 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 आला, फोकस आला, फोकस आला.
सुनील सुनील भाऊ, कसं वाटतंय?
धावत धावत आले, खूप थकलोय.
खूपच छान. एवढं सकाळी
आपण किती तीन मिनिटात चढलो असतो ना?
एवढं सकाळी येऊन पण एवढी गर्दी आहे इकडे.
फायनली वरती पोहोचलेलो आहे आणि अवघ्या तीन मिनिटामध्ये आम्ही वरती चढलो. गर्दी पण खूप आहे, बघू शकता. लाईन तर लावली आहे आम्ही इकडे. कसं वाटतंय?
प्रचंड जल्लोष चालू आहे इकडे.
कसं वाटतंय?
खूपच छान. सकाळी सकाळी आईच्या दर्शनासाठी आलोय.
खूप मजा येते, खूप मस्ती करतोय आणि आईची ओढ आम्हाला इकडे घेऊन आली आहे, तर नक्कीच आनंद होणारच. फुल मजा करतोय भावांनो. मित्रांनो, बघू शकता किती गर्दी आहे अजून पण इकडे. सकाळचे साडेचार वाजलेत आणि बघा आमची बॅग. काय बोलायचं या गर्दीबद्दल?
तुझी करीन मी मालगी तरी वर्षाचे वर्षाला, तरी वर्षाचे वर्षाला.
आई गावदेवी, आई गावदेवी माते, पाव गो माझे नवसाला.
काय भावांनो, कसं वाटतं तुम्हाला इकडे येऊन?
मला तर जामच भारी वाटतं, एक नंबर. आईच्या भेटीला आल्यावर एकदम मन माझं एकदम फुलून जातो, फुलासारखा फुलून जातो. त्याच्याच झाला म्हणून आईसाठी आल्या.
मग ठीक आहे, चालेल.
फायनली एक तासानंतर आता आम्ही अ, मंदिराच्या एंट्रन्सवरती पोहोचलो आहे. एक दीड तास, एक ते दीड तास लाईन मध्ये होतो. गर्दी पण खूप होती. तर सध्या आता इकडे बघू शकता तुम्ही, एंट्रन्सवरती आहे. आतमध्ये मोबाईल वगैरे अलाउड नाही, तरी पण आम्ही एक शॉर्ट व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न करू. रिक्वेस्ट आम्ही केलेली आहे की शॉर्ट व्हिडिओ भेटावी म्हणून. धन्यवाद काका, तुम्ही आमच्यासाठी एवढा केला म्हणून thank you.
यायला घ्यायला घ्या.
Thanks मित्रा, खूप मस्त होता तू पण.
आई माऊलीचा
उदो उदो जय मित्रा.
हा बोलवा.
थांब, याचा याचा भाई, तुमच्या गावाचं नाव काय?
मी गावाचं नाव वालोली. वालोली गाव. आडनाव भास्कर आहे.
मग ठीक आहे, चांगलं.
वैभव भास्कर. अरे बरोबर आहे का नाही? पंडित भास्कर.
अरे रोमांचक झाला, पण तुमच्या गावात आम्ही पोरी बघायला आलो, द्याल तुम्ही आम्हाला?
नाही.
कसं द्याल तुम्ही? बोलाल बेवडा आहे, या आहे ते. पण मी पित नाही.
आम्हाला कसं माहिती पित नाही?
मग मी सांगतो ना तुम्हाला, लिव्हर चेक करा माझा.
फक्त नाचतो तो असा वाटतो.
दारू पित आहे.
आम्ही आईच्या भेटीला आलो. तुम्ही पण भेटले.
सकाळी सकाळी पहाटे आलो, चाय पिला, रस्त्यात एन्जॉय केला, आईचं दर्शन घेतला, आता बाहेर आलोय.
अरे म्हणजे तुझी काहीतरी
माझी इच्छा होती ती माझी झाले पूर्ण, म्हणून मी आईच्या भेटीला आलो.
सांग ना इच्छा काय होती?
म्हणजे अशी त्याचा झालता ब्रेकअप, तर त्याचा झाले आता पॅचअप, म्हणून तर आईच्या भेटीला आईला आहे.
आता डायरेक्ट जोड्याने
पोरीचं नाव पण सांग मला.
ऋतुजा.
बस आता एवढा.
आम्ही एवढ्या वेळेला आईच्या भेटीला आलो, पण आज एवढी मजा केली ती कधीच केली नाही. आणि पुढच्या वर्षी आईच्या भेटीला जोड्याने येईल.
हो, दरवर्षी येऊ दे. आणि मित्रांनो, आता सकाळी साडेसहा वाजले आहेत. बघू शकता तुम्ही आईच्या डोंगरावरनं दिसणारा कार्ला लोणावळ्याचा सुंदर असा व्ह्यू. खूप मजा केली आम्ही, दर्शन पण खूप चांगल्या प्रकारे झालं, नाचलोही, खूप धमाल केली. सो खूप मजा आम्ही एन्जॉय पण इकडे खूप केलं आहे. तो आता निघतोय आम्ही घराकडे जाण्यासाठी. सो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.